तुम्ही कधी असा प्रश्न विचारता का, अरे माझा मोबाईल कोणाकडे, माझा मोबाईल कोणाकडे होता, माझा मोबाईल कोणाकडे असेल, लाल पेन कोणाकडे आहे, कोणाकडे होता, कोणाकडे असेल, असं म्हणायचं असेल तर तुम्हाला हे वापरायचे. ओके, मी तुम्हाला नेहमी सांगतो की व्हिडिओ पूर्ण पाहायचं, कारण बेसिक पक्क राहिला म्हणजे मला ऍडव्हान्स शिकवताना अडचण नाही येणार. म्हणून छोटी छोटी गोष्टी तुम्ही क्लिअर करून घ्यायचे. जसं मागच्या लेक्चरमध्ये मी कोण आहे असं म्हणायचं असेल, हु इज कोण होता, हु वाज कोण असेल, हु will. पण मला म्हणायचं कोणाकडे आहे असं म्हणायचं असेल तर तुम्हाला हु हॅज वापरायचं आहे. बघा कोणाकडे आहे म्हणजे काय, हु हॅज म्हणा. कोणाकडे होता म्हणायचं असेल तर हॅड वापरा, आणि कोणाकडे असेल असेल तर तुम्हाला वापरायचं will have वापरा. समजा एखादी मालकी हक्क, एखादी वस्तू सांगायची असेल की बाबा लाल पेन कोणाकडे आहे, तर तुम्ही शंभर टक्के म्हणायचं who has red pen. लाल पेन कोणाकडे होता, who had red pen. आणि कोणाकडे असेल, who will have red pen. छोटासा टेबल बनेल, पण मी मोठं वाक्य पण घेणार आहे, लक्षात ठेवा. आता बघा कोणाकडे आहे असा नाही, कोणाकडे आहे, मग कोणाकडे म्हणजे काय, हु हॅज. मी इथे घेतलं मी who has, who has घेतलं. आता माझा पेन, ओके, आता माझा पेन आलाय, तिथे काय यायचं माय पेन, आणि शेवटी क्वेश्चन मार्क झालं वाक्य, who has my pen. माझं पुस्तक कोणाकडे आहे, who has my book. माझी खुर्ची कोणाकडे आहे, who has my chair. माझा मोबाईल कोणाकडे आहे, who has my mobile. आणि समजा तुम्हाला तिच्या म्हणायचं असेल तर इथं हर टाका, त्याच्या म्हणायचं असेल तर इथे हिज टाका, वाक्य जसं तसं राहील. समजा कोणाकडे तुमचा मोबाईल असेल, तुम्ही का माझा मोबाईल कोणाकडे असं म्हणा, तुम्ही म्हणायचं who has my mobile. पुढचं वाक्य बघा, माझा पेन कोणाकडे होता, इथं आहे इथं होता, मग काय टाकलं तुम्ही, हु हॅड टाकायचंय. ओके, मग तुम्ही काय घेणार, हु हॅड झालं. आणि माझा पेन म्हणजे काय, माय पेन, आणि शेवटी काय क्वेश्चन मार्क. माझं पुस्तक कोणाकडे होतं, who had my book. माझा मोबाईल कोणाकडे होता, who had my mobile. माझी चेअर कोणाकडे होती, who had my chair. आता तिसरं वाक्य बघा, माझा पेन कोणाकडे होत असेल, आता इथं असेल नाही म्हणजे फ्युचर दाखवतो, फ्युचर. मग त्यावेळेस तुम्ही काय कोणाकडे असेल म्हणजे का हु आणि will have, who will have. आणि माझा पेन म्हणायचं असेल तर तुम्ही करणार माय पेन, आणि पुढील वाक्य जास्त असं. मी मगाशी बोलले तुम्हाला जर कोणी हुने प्रश्न विचारला, जो हु आहे ना, हु हुने जर कोणी प्रश्न विचारला तर शंभर टक्के तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे. समजा आता नेहाकडे पेन असेल समजा माझा, आणि मला मी विचारलं माझा पेन कोणाकडे आहे, who has my pen, मग उत्तर देणार काय म्हणेल, अरे तुझा पेन नेहाकडे आहे, नेहा हॅज, हॅज वापरायचं, Neha has your pen. समजा कोणाकडे होतं म्हणायचं असेल, who had my pen, Neha had. कोणाकडे असेल, who will have, Neha will have. म्हणजे व्यक्तीचे नाव येईल, लक्षात ठेवायचे डोळे बंद करून. मी आता थोडं मोठं वाक्य बी घेतो म्हणजे तुम्ही तुमचं कन्फ्युजन दूर होऊन जाईल. थोडंसं मोठं वाक्य घेतलं आपण, काय इथं बघा, इंग्रजी प्रभावी बोलण्यासाठी कोणाकडे पुरेसा आत्मविश्वास आहे. बघा कोणाकडे आहे, हो ना, मी तुम्हाला काय बोललो, कोणाकडे आहे. बघा कोणाकडे आहे असं म्हणायचं असेल तर सांगा. आता बघा, आता जरा काय येईल? कोणाकडे आहे आला तर तुम्हाला काय यायचे? हू हॅज असं घ्यायचं, बरोबर आहे? काय आहे? पुरेसा आत्मविश्वास. तर तुम्ही काय म्हणणार? Who has enough confidence, enough confidence, confidence. Okay, कशासाठी? इंग्रजी प्रभावी इंग्रजी बोलण्यासाठी. तर कसं घ्यायचं? To speak, to speak English fluent, fluent आणि शेवटी क्वेश्चन मार्क. मग कसं आलं वाक्य? Who has enough confidence to speak English fluent? याची फक्त प्रॅक्टिस करत जायची. समजा प्रॅक्टिस कशी करणार? Who has, who had, who will have, who has, who had, who will have याला बोलत जायचे ना. मग सोपं वाक्य घ्यायचे पहिले. Who has pen? Who had pen? Who will have pen? Okay, book बनायचं असेल तर who has book? Who had book? Who will have book? Okay, pencil, who has pencil? Who had pencil? Who will have pencil? म्हणजे तुम्ही जितकं प्रॅक्टिस करणार, अतिशय सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितलं मी, तुकडे करून देतोय तुम्हाला. आता इथे क- काय होतं? Who has enough confidence, enough म्हणजे पुरेसा, enough confidence to speak English. आता समजा या वाक्यालाच मला जर कधी आहेच्या जागी मी जर होता घेतला असता तर मग काय करणार तुम्ही? हा जो हू हॅज आहे त्या जागी फक्त हॅजच्या जागी फक्त हॅजच्या जागी तुम्ही काय टाकणार? हॅड टाकायचं. Who had enough confidence to speak English fluent? समजा मी इथं असेन घेतलं असतं, असेन, तर कसं येईल मग? Who will have enough confidence to speak English fluent? समजतं मी काय म्हणतोय? आता हु हॅज म्हणजे काय? कोणाकडे आहे. हु हॅड म्हणजे कोणाकडे होतं. Who will have म्हणजे काय? कोणाकडे असेल. तुम्हाला होमवर्कसाठी चार पाच वाक्य देतो, तुम्ही करून दाखवत आता. पहिलं वाक्य घ्या, माझी सायकल कोणाकडे आहे? तेच वाक्य करा, माझी सायकल कोणाकडे होती? तिसरं वाक्य घ्या, माझी सायकल कोणाकडे असेल? पुढचं वाक्य घ्या, पैसे कोणाकडे आहेत? पैसे कोणाकडे होते? पैसे कोणाकडे असतील? पुढचं घ्या, तिची वही कोणाकडे आहे? तिची वही कोणाकडे होती? तिची वही कोणाकडे असेल? हे अजून तुम्ही जास्त वाक्य करा, तुम्ही हजारो वाक्य बनवू शकता याच्याद्वारे, कितीही वाक्य बनवू शकतात. Who has chair? Who had chair? Who will have chair? असं वाक्य बनवायचं आहे. छोटासा टेबल होता. तुम्हाला जर हा व्हिडिओ उपयोगी वाटत असेल तर नक्की या चॅनलला शेअर करा, कमेंट करा आणि लाईक करा. जे नवीन असतील त्यांनी नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you very much.